पूर्ण ब्लाऊज झाल्याच्या नंतर आपण कस्टमरची फिटिंग बघू शकतात. आता आपण बॅक साईड पाहिली, अजिबात शोल्डर कुठं उतरत नाही. तसंच तुम्ही फ्रंट साईड पण बघू शकतात. फ्रंट दाखव. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि सिंपल पद्धतीने आपण याची कटिंग दाखवली, तर खूप छान पद्धतीने हा ब्लाऊज आला आहे. त्याची लेस पण आपण पाहिजे तसे लावू शकतो. आता हे थोडंसं हाताला लूज ठेवलेलं कस्टमरच्या आवडीनुसार. तर फ्रंट बाजू आणि मोंड्यामध्ये शोल्डर बिना नॉटचा आपण हा ब्लाऊज शिवला आहे एकदम सिंपल पद्धतीने. तर कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि कटिंग पूर्ण बघा.
नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत बत्तीस चेस्टवर princess blouse cutting. Deep neck आहे आणि एकदम सुंदर पद्धतीने आपण याची ब्लाऊज कटिंग करणार, अजिबात अवघड नाही. कमेंट खूप सुंदर येत राहिल्यात का मी जे शिकवते ते सगळ्यांना समजते, तर जेवढे कमेंट करतात त्यांना thank you. आणि हर एक कमेंटचं उत्तर आपण द्यायला नक्कीच देतोयच आपण. आणि आपल्याला काय करायचं आहे, अगोदर आता पेपर कटिंग करायची बत्तीस चेस्टमध्ये आणि नंतर आपण याच्यावर ब्लाऊज पिसावर ठेवण्याची कटिंग करणार. तर मग त्याच्यामध्ये पण मी कसं ॲडजस्ट करते, कुठं ॲडजस्ट करते हे तुम्हाला मी दाखवणार. तर डबल फोल्डमध्ये पेपर घेतलाय. अगोदर आपण पाठीचा भाग काढून घेऊ, नंतर आपण फ्रंट भाग कट करू. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंची घ्यायची. उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. सगळ्यात अगोदर आपल्याला फोल्ड भाग करायचा आहे. तर एकसारखी अगोदर लाईन आखून घ्या तुम्ही. आता आपल्याला तेरा इंचाचा ब्लाऊज लागतोय, तर आपण चौदा इंचाच्या मध्ये घेणार आहोत मापाला. अगोदर एकसारखं करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण हाच पेपर कटिंग ब्लाऊज पिसावर ठेवून कट करणार आहोत. तर मग आपल्याला एकदम परफेक्ट असे माप काढायचे. त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात अगोदर घ्यायचे ते म्हणजे उंची. उंची घेताना आपल्याला तेरा इंचाचा ब्लाऊज आहे, तर आपण चौदा इंचावर घेऊ. आता याच्यामध्ये थोडंसं काहीतरी एक लाईनमध्ये फरक पडतोय, तर मग मी ती कपड्यामध्ये ॲडजस्ट करून घेईन. पण कधी पण आपण जर आपल्याला शिवून तेराचा लागतोय तर आपल्याला चौदाचा घ्यायचा आहे आणि चौदाचा लागत असेल तर पंधरा इंच घ्यायचं, म्हणजे उंची प्लस एक इंच. आता त्याच्यामध्ये आपण शोल्डर घेऊ. शोल्डर आपलं पाच इंच, मोंड्यासाठी आपण पाचच इंच घ्यायचं आहे. असं काही नाही शोल्डर पाच आले म्हणून मोंड्यासाठी पाच, हर एक माप वेगवेगळे आहेत. बत्तीस आहे तर बत्तीसचा चौथा भाग येतो आठ इंच. आठवर एक मार्किंग केली. त्याच्यामध्ये आपण दोन इंच मिक्स करू.
दीड ते दोन इंच तुम्ही लुजिंगसाठी ठेवू शकता. मी दोन इंच हमेशा ठेवते, म्हणजे फिक्स मापच आहे दोन इंच. अर्धा इंच मी पाठीमागं आले. त्याच्यानंतर आपल्याला वरपासून खाली एक लाईन आखून घ्यायची आणि दीड इंचाचा एक पॉईंट द्यायचा आपल्याला आणि एक इंचाचा. आता हा पाठीमागचा भाग आहे, तर आपण याच्यामध्ये काय केलंय, दीड आणि एक इंच. फ्रंटला आपण एक इंचाची गोलाई देतो आणि पाठीमागून दीड इंचाची. तर अशा आता हे जे आहे हे आपलं पूर्ण झालं. आता आपण काय करणार गळ्यासाठी, तर गळा घ्यायचा आहे आपल्याला सव्वा दोन इंच. बत्तीस साईजला आपण सव्वा दोन इंच गळा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण डीप नेक घ्यायचा आहे दहा इंचाचा. दहा घ्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता आपण सव्वा दोनमध्ये आपण एक इंच मिक्स जरी केला तरी चालते किंवा मग अर्धा इंच जरी मिक्स केला तरी चालते. त्यावेळेला आपल्याला एकदम डीप गोल नेक येऊन जातो आणि सुंदर असा दिसून येतो. आता मी हेच तुम्हाला ब्लाऊज पीसावर दाखवणार का कशा पद्धतीने हा ब्लाऊज पीस पीसावर आपण कटिंग करू शकतो. आता कंबर आहे चोवीस इंच, तर चोवीसचा आपल्याला चौथा भाग कसा काढायचा आहे, याचा सहा चौथा भाग येतो सहा इंच. सहावर आपल्याला एक मार्किंग करायची, अधिक त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि दीड इंच आपली शिलाई मार्जिन झाली. मग ही मार्जिन आपल्याला ह्या लाईनला जोडून घ्यायची आणि ही लाईन ह्या लाईनला जोडून घ्यायची, बरोबर. आता आपल्याला याची कटिंग करायची, तर आपण कटिंग करू. आता जे खाली आपण थोडीशी लाईन घेतली त्याच्यानुसारच आपण कटिंग केली हे लक्षात घ्या. आता गळा मी नंतर कट करते कारण आपल्याला अजून फ्रंटला आपले माप काढायचे. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा मी दुसरा पेपर पॅटर्न घेतला. सगळ्यात अगोदर आपल्याला आता हे जसं आहे तसं जरी ठेवून आपण कट केलं तरी काहीच हरकत नाही, एकदम परफेक्ट येणार. ही आपण उंची किती घेतली, चौदा इंच घेतली, ब्लाऊज शिवून तेरा इंचावर होणार, बरोबर. आता मी परत मापं टाकते फ्रंटसाठी. आता चौदा इंचावर आपण एक मार्किंग केली, चौदा इंचावर मार्किंग केली, तेराचा ब्लाऊज शिवून होईल. कंपल्सरी आपल्याला ज्या वेळेस आपण प्रिन्सेस ब्लाऊज शिवतो, साईज कोणती पण असू द्या, एक इंच आपल्याला जास्त घ्यावंच लागतं. मग ते एक इंच इथपासून एवढं मी दिलेलं आहे.
आता परत येऊया. एक तर तुम्ही हा भाग पूर्ण याच्यावर ठेवून जरी तुम्ही आखून घेतलं तरी चालतंय, एकदम परफेक्ट असे माप बसून जातील जसं मी याला दाखवते, किंवा मग तुम्ही परत जरी पहिल्यापासून माप घेतले तरी चालतंय. तर ही लाईन आपण खाली डायरेक्ट जोडून घेऊ आणि गळ्याचे मार्किंग करून घेऊ, म्हणजे परफेक्ट असं पटकन होऊन जातं. आता बदल कोणता करायचा आहे तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला सांगते. हा झाला आपला फ्रंट भाग. टोटल आपण उंची घेतली पंधरा इंच, ब्लाऊज शिवून होणार तेरा इंचाचा, कारण कंपल्सरी आपल्याला एक इंच ॲड करावं लागते. चौदामध्ये आपण एक घेतलं, पंधरा इंचाची उंची झाली, बघू शकतात थोडंसं जास्त झाले, नॉर्मल आपल्याला कमी करायचे एवढे, ठीक आहे. याच्यानंतर आपल्याला मोंड्यासाठी अर्धा इंच आतमधून यायचे. आकार देताना आपल्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे अर्धा इंचावर अशा पद्धतीने. आपण एकदा चेक करू पाचवर आपला शोल्डर आहे का नाही, कारण पेपर आहे थोडं कमी जास्त होऊ शकतं. पाचवर आपण शोल्डर टाकलं, आठवा भाग आपल्याला बरोबर आहे. मार्किंग आपल्याला चेक करून घ्यायचे. सहा इंच कंबर होतं, त्याच्यामध्ये आपण एक इंच टक्स घेतला, हे एकदम माप बरोबर आहे. आता आपल्याला घ्यायचा आहे तो गळा घ्यायचा आहे. गळा झाला आपला सव्वा दोन इंचाचा. आता फ्रंट नेकमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार नेक ठेवू शकता, का सगळ्यांना एक सगळ्यांची एकच आवड नसते, तर तुम्ही साडेसहाच्या पुढं सात इंचापर्यंत साडेसात इंचापर्यंत ठेवू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार. तर याच्यामध्ये मी साडेसहा इंचावर एक पॉईंट देते. शिवून ब्लाऊज सहा इंचाचा होऊन जातो. आता मी तुम्हाला सांगणार याच्यामध्ये का ब्लाऊज पीस समोरून कसा आहे ते तुम्हाला मी नक्कीच दाखवणार. आता हा आहे ब्लाऊज पीस, याला गळा आलाय असा पान गळा आलाय, तर कस्टमरला याच्यानुसारच फ्रंट नेक लागतोय, तर आपण त्याच्या पद्धतीनेच आपण याची कटिंग करणार. आता याला हुक येणार पाठीमागच्या बाजूने, फ्रंटला हुक येणार नाही, तर मग ते आपण पिसावर ठेवून कशा पद्धतीने कटिंग केले पाहिजे हे मी तुम्हाला दाखवते. आता गळा आपण कसा कट केला पाहिजे, ही साईज बरोबर बसते का नाही, हे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. आता त्याच्यासाठी आपण गळ्याला आकार जरी देऊन घेतला तरी चालते किंवा स्टिच करताना केला तरी चालते. एकदम सिंपल पद्धत आहे आकार द्यायची, अजिबात अवघड नाही. आता वळूया आपण टक्सकडे. आपण तीन इंच हो ठीक आहे, तीन इंच, पावणे तीन इंच जरी घेतलं तरी चालते. आणि वरती आपला पॉईंट होतोय दहा इंचावर, दहा साडेनऊ वर जरी घेतला तरी चालतंय, बघू शकतात साडेनऊ वर घेतलं तरी चालतंय. कस्टमरची हाईट थोडीशी कमी आहे, म्हणजे आता हा पॉईंट दहा इंचावर आला. शोल्डर जर गुंतला वरती अर्धा इंच तर साडेनऊ वर हा पॉईंट निघून जातो. हा पॉईंटला आपण इथं मार्किंग करू, बघू शकतात. आणि नंतर मग आपल्याला अगोदर आपण याला एक पॉईंट देऊन घेऊ, आपल्या लक्षात येऊन जाईल अशा पद्धतीने. म्हणजे आपण ज्यावेळेस टक्स घेतो तर ते कशा पद्धतीने आला पाहिजे, हा टक्स याला जॉईन झाला पाहिजे, जो आपला हा कॉर्नर आहे. त्याने काय होतं, ब्लाऊजची पुढची फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. आता बत्तीस साईज आहे तर आपल्याला दोनच इंच टक्स घ्यायचा आहे. किती घेतला आपण, फक्त दोन इंच. आणि तेच दोन इंचासाठी आपण अशा पद्धतीने टक्स हा घेऊ शकतो, बरोबर. आता आकार एकदम सिंपल आहे, ज्यांना येणार नाही त्यांनी डायरेक्ट जरी तिरकी पट्टी घेतली तरी पण चालते. आता हेच दोन इंच आपण बाहेर घेणार फिटिंगच्या बाहेरच्या बाजूने, आणि थोडंसं आपण शिवण्यापुरतं जेवढं बाहेर काढतो तेवढं आपण बाहेर काढले, जोडून घेतलं. आता जोडताना आपण ही लाईन डायरेक्ट खालच्या लाईनला ॲडजस्ट केली, बरोबर. आता आपला हा टक्स आपण कुठे घेतला पाहिजे, डायरेक्ट तिरका म्हणजे ह्या लाईनला, आणि हा टक्स आपला समोरच्या लाईनला, म्हणजे हा भाग अजिबात कमी पडत नाही, एकदम व्यवस्थित येऊन जातो. आता आपण याची करणार आहोत कटिंग. आता गळा उतरायचा अजिबात टेन्शन येत नाही, काय होतं सगळं स्टिचिंगवर पण असतं, सगळ्याच गोष्टी कटिंगवर पण नसतात. स्टिचिंग पण तुम्ही व्यवस्थित करा, बघू शकतात. आता आपण याला बत्तीस साईजमध्ये आपण एकदम परफेक्ट अशी कटिंग केली. व्हिडिओ थोडासा मोठा होतो पण युजफुल राहील. आणि ज्या वेळेस आपण हा भाग खोलतो तर तो अशा पद्धतीने फ्रंट भाग होऊन जातो. तर आपण याच्या अगोदर अस्तरवर कटिंग करू आणि नंतर मग मेन फॅब्रिकवर कटिंग करू. तर सगळ्यात अगोदर आपल्याला अस्तर एकसारखा करून घ्यायचा आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होऊन जाईल, लक्षात घ्या.
आता आपल्याला ज्यावेळेस आपण पाठीचा भाग कट केला त्यावेळेस आपल्याला उंची थोडीशी कमी पडली होती, तर आपण चौदावर मार्किंग करू. ही लाईन मी एकसारखी आखण्यासाठी आखून घेतली, का एकसारखा कपडा यावा. त्याच्यानंतर आपण काय केले, जसा पेपर आहे आपल्याला त्याच पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. पेपर थोडासा तिरका होता, खालच्या साईडला उंचीला कमी पडत होता, म्हणून आपण मग अगोदर याच्यावर उंची घेतलेली. बघू शकतात आपण परत एकदा चेक करून घेऊ, उंची ह्या बाजूने पण परफेक्ट आहे का, एकदम परफेक्ट आहे आणि ह्या बाजूने पण जर पाहिली तर बरोबर आहे. आता मी पाठीचा भाग हा कट करून घेते, कारण आपला गळा आहे सव्वा दोन इंचाचा, तो माझ्या लक्षात आहे. आपल्याला पाठीमागच्या बाजूने हुक लावायचे. आता हा भाग मी बाजूला करून ठेवते आणि आपल्याला फ्रंट भाग घ्यायचा आहे. आता कधी पण ज्या वेळेस तुम्ही पाठीमागच्या बाजूने हुक लावताय तर तुम्हाला कोणती गोष्टीची काळजी घ्यावी लागेल, बंद भाग तुम्हाला कधी पण तुमच्या साईडने करायचा आहे. म्हणजे आपण हा जो समोरचा फ्रंट ठेवतो तो तो एकदम परफेक्ट असा बंद साईडनेच आला पाहिजे, म्हणजे खोलल्याच्या नंतर एकदम परफेक्ट असा बसून जातो. आणि जर ज्यावेळेस आपण ओपन साईडने ठेवतो तर मग त्यावेळेस ती कटिंग चुकून जाते, तर तसं न करता बंद बाजू कधी पण आपल्याकडून ठेवायची आणि जसं आहे तसं आपण आखून घेतले. आता जे मी पेपर कटिंग केली त्याच पेपर कटिंगवर मी कस्टमरचा ब्लाऊज पण शिवणार. बघू शकतात. आणि मी तुम्हाला हा ब्लाऊज झाल्याच्या नंतर पण कसा झाला हे नक्कीच दाखवणार. अशा पद्धतीने हा फ्रंट भाग निघाला. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, गळा घ्यायचा हा सव्वा दोन इंचाचा, सव्वा दोन इंचाची मार्किंग केली, ही आहे सव्वा दोन इंचाची मार्किंग. आता तुम्हाला फ्रंट किती घ्यायचा आहे, साडेसहा इंचाचा, म्हणजे ब्लाऊज होणार हा सहा इंचाचा शिवून. पावणे तीन इंच आपण गोल गळ्यासाठी घेतले आणि नंतर याला पान शेप आहे तर त्यानुसारच आपण याची कटिंग करणार. आता हा आपल्याला दोन्ही बाजूने येण्यासाठी काय करायचंय, अशा पद्धतीने फोल्ड करायचा, एकदम बरोबर परफेक्ट असा सेंटर येण्यासाठी थोडंसं प्रेस करून घ्या. बघू शकतात दोन्ही साईडला गळा एकदम परफेक्ट असा येऊन गेला, म्हणजे आपल्याला स्टिच करताना सोपं पडून जातं.
अशा पद्धतीने बघू शकतात. आता आपला हा राहिला आहे काय समोरचा अजून एक पार्ट राहिला आणि त्याच्यानंतर बाही. आता बाहीला कस्टमरचे डिझाईनची बाही आहे, आपण बघूयात. आता हा आहे फ्रंट भाग, तर जसा आपल्याला ॲडजस्ट होतोय त्यानुसार जरी ठेवला तरी चालतंय किंवा मग असा जरी ठेवला तरी चालतंय. आता मी याला जसं आहे तसं आखून घेणार आणि मग जसं हे आपण अस्तर कट केलंय त्यानुसारच आपल्याला ब्लाऊज पीस पण कट करायचा आहे. तर किती सोपी पद्धत वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला ब्लाऊज झाल्याच्या नंतर दाखवलं तुम्हाला तो पण ब्लाऊज कसा वाटला ते पण सांगा. आपली याच्यामध्ये बाही डिझाईनची आहे, आता ती कोणती डिझाईन आहे तुम्हाला झाल्याच्या नंतर ते दाखवणार आणि त्या बाहीची पण मी तुम्हाला कटिंग पूर्णच दाखवणार, तर कशा पद्धतीने आपण बाही कटिंग केली. तर पुन्हा भेटू आपण नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.